अध्यक्ष, आपण भीम आर्मीच्या माध्यमातून समाजामध्ये तळागाळातील व्यक्तींची कामं करताय, संविधान संरक्षण दलाचं काम करताय. त्या अनुषंगाने आता कुठेतरी संविधान संपवलं जाते, लोकशाही संपवली जाते अशा प्रकारे विरोधी गट सांगतोय आणि त्या अनुषंगाने कुठेतरी EVMवर शंका घेतली जाते, काय सांगाल?
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आपण पाहिलं असेल, लोकशाही जर वाचवायची असेल ना तर पहिल्यांदा EVM बंद केलं पाहिजे आणि निवडणुका ह्या बॅलेट पेपरवरती झाल्या पाहिजेत. आता लोकसभेलाही तेच झालं, लोकसभेलाही तेच झालं, विधानसभेलाही तेच झालं. बऱ्याचशा मतदारसंघात मताची आकडेवारी काही जुळत नव्हती, त्याच्यामुळं EVMवर बऱ्याचशा उमेदवारांचे आकडे हे सबसारखे आलेले आहेत. जसं की कराडमध्ये बाळासाहेब पाटील असतील राष्ट्रवादीचे उमेदवार, त्यांचे आणि पाटणमधले उमेदवार सत्यजित पाटणकर, त्यांच्या मताची आकडेवारी सेम सेम आलेली आहे दोघांची, कुठेही फरक नाही आहे. बऱ्याचशा ठिकाणी असं झालेलं आहे. काही ठिकाणी मतांच्या आकडेवारीपेक्षा जर मतदान जर 90,000 झालं असेल तर काही ठिकाणी 91,000 दाखवते, काही ठिकाणी ते 89,000 दाखवते, काही ठिकाणी कमी झाले आणि काही ठिकाणी जास्त झालेलं आहे. त्याच्यामुळं EVMवर शंका येणं, शंका बनण्यापेक्षा EVM हे बंदच झालं पाहिजे.
आता सध्या जे सत्तेमध्ये जे महायुती सरकार आलेलं आहे ते सांगत आहे की लोकसभेवेळेस यांना ज्यावेळेस बहुमत मिळालं महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला, त्यावेळेस त्यांनी EVMवर शंका घेतली नाही, परंतु पराभूत झाल्यानंतर ते शंका घेत आहेत.
मी तुम्हाला एक महत्त्वाचं सांगतो, इलेक्ट्रिक वस्तू ज्या आहेत, म्हणजे आपण मोबाईल वापरतो, इलेक्ट्रॉनिक वस्तू, मोबाईल असेल, लॅपटॉप असेल, ह्या ज्या वस्तू हॅक होतात. आपण चंद्रयान कुठून एका रूममध्ये बसून, पृथ्वीवर आपण जमिनीवर बसून इथं एका रूममध्ये बसून एवढे लक्षावधी किलोमीटरचं चंद्रयान आपण इथनं हे करू शकतो, त्याच्यावरती हालचाली त्या टिपू शकतो. मग तुम्ही EVM एका रूममध्ये बसून हॅक का करू शकत नाही आहे? साधा प्रश्न आहे ना. EVM एका रूममध्ये बसून कुठेही बसून हॅक करता येऊ शकते. आणि ते सेट केलं होतं, ज्या काही उमेदवारांचं होतं ना ते सेट केलेलं असतं एक 100 मतापर्यंत, 200 मतापर्यंत. त्यावेळेस यावेळेस त्यांनी 1000 मतांचा मॅप पोल घेतला होता. म्हणजे EVM set करत असताना 1000 मतं झाली, 1000 मताच्या नंतर मग ते बाकीच्यांची आकडेवारी, कारण का मी स्वतः विधानसभेचा उमेदवार होतो या 244 करमाळा विधानसभेत.
मारकडवाडीच्या बाबतीत काय सांगाल? ते बॅलेट पेपरवर मतदान गावाचं स्वतःच सुरू होतं, शासकीय नव्हतं, तरी सुद्धा त्या ठिकाणी गुन्हे दाखल केलेले आहेत आणि कुठेतरी ते मतदान होऊ दिलेलं नाही.
मारकडवाडी हे दडपशाहीचा प्रकार आहे. भाजप दडपशाहीचा प्रकार करत आहे. मारकडवाडीचं खरंच अभिनंदन आणि कौतुक असं काम त्यांनी केलेलं आहे की कुठलाही विजयी उमेदवार की मला त्याची खात्री नव्हती म्हणून विजयी उमेदवार असं करत नाही आहे. म्हणजे उत्तमराव जानकर असतील, त्यांचे जे जे काही समर्थक असतील, मारकडवाडीचे ग्रामस्थ असतील, मी मारकडवाडीचं अभिनंदन करतो. आणि खरंच त्यांनी असं जे काम केलेलं होतं, मारकडवाडीने जर त्यांना मतदान घेऊ दिलं असतं तर EVMची पोल खोली नक्कीच झाली असती. त्यामुळे त्यांना तिथं दडपशाही करून त्यांना दाबण्यात आलं आणि त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यात आले. याचं
आता ज्याप्रमाणे सांगितलं की आपण मारकडवाडीचा विषय संपूर्ण महाराष्ट्रात गाजला, त्या अनुषंगाने EVMवर शंकासुद्धा विरोधी पक्षातून घेतली जात आहे. तरीसुद्धा आता तर आपणाला वाटतं का की खरंच जे सरकार आहे किंवा निवडणूक आयोग आहे हे बॅलेट पेपरचा स्वीकार करेल?
कसं आहे, जर आपण मला वाटतं या सगळे कोर्ट जे आहे, सुप्रीम कोर्ट असेल, हायकोर्ट असेल, या कोर्टांकडं ज्यावेळेस याचिका दाखल करण्यात आली होती त्यावेळेस त्यांनी स्पष्ट शब्दात नकार दिला. आणि बघा, एखाद्या मशिदीखाली मंदिर आहे म्हटल्याच्या नंतर लगेच ती याचिका स्वीकारली जाते. परंतु आम्ही EVMवर शंका आहे की तुम्ही म्हणतात निवडून आले, मग ते निवडून आलेले उमेदवार होते ना. माळशिरस मतदारसंघाचे उमेदवार हे विन झालेले उमेदवार आहेत. त्यांनी जे त्यांना ते काम करू द्यायला पाहिजे होतं. त्यांना बॅलेट पर दूध का दूध आणि पाणी का पाणी जर करायचं असेल ना तर बॅलेट पेपरवरतीच निवडणूक व्हायला हवेत.
आज 6 डिसेंबर आहे आणि काल युती सरकारचा शपथविधी झालेला आहे, काय सांगाल?
युती सरकारचा शपथविधी जो आहे
आणि त्या अनुषंगाने आपण ह्या शपथविधीला भीम आर्मीचा विरोध आहे असंही सांगितलं होतं. 6 डिसेंबरच्या अनुषंगाने आज 5 डिसेंबर रोजी जर होत असेल तर
विरोधच होता. 5 डिसेंबर म्हणजे बाबासाहेबांना बघा महापरिनिर्वाण दिनाचे 3 तारखेपासून 3 डिसेंबरपासूनच चाहूल लागली होती, त्यांना ते जाणवत होतं. आणि 5 डिसेंबर त्यांनी जे शपथविधीची तारीख निवडली ना, ही अत्यंत चुकीची होती. एकतर 25 तारखेच्या आत त्यांनी तो घ्यायला हवा होता, 23 तारखेला निवडणूक झाल्याच्या नंतर, पण त्यांनी घेतलेलं नाही आहे. त्यांनी हे कुठंतरी आंबेडकरी समाजाला त्यांच्या आंबेडकरी समाजाच्या भावना दुखवायचा कार्यक्रम त्यांनी त्या ठिकाणी केला. फटाक्याची आतिषबाजी करणं, हुल्लडबाजी करणं किंवा एकमेकांना असं विरोधकांना द्वेष हे समजणं हे त्यांनी केलेलं आहे. त्याच्यामुळे मी युती सरकारचा, आज नव्याने स्थापन झालेल्या युती सरकारचा मी तीव्र आणि कडक शब्दात निषेध करतो.
आपला आतापर्यंत जर आता आपला इतिहास पाहिला गेला भीम आर्मीचा किंवा आपण आपल्या कार्यपद्धतीचा, आपण प्रत्येक वेळेस युती शासनाचा निषेध केलेला आहे, त्यांच्या विचारधारेचा निषेध केलेला आहे, त्यांच्या विरोधात राहिलेला आहे. परंतु आता खऱ्या अर्थानं बहुमतामध्ये युती शासन आलेलं आहे. काय वाटतं आपण जी विचारधारा मानता त्या विचारधारेला?
बहुमतामध्ये युती विचारधारेला बहुमतात आलं म्हणजे ते EVMच्या माध्यमातून बहुमत आलेलं आहे. मला सांगा ना, त्यांना किती विरोध होता? बघा, इथं लाडकी बहीण योजना सुरू केली. लाडकी बहीण योजना सुरू केल्याच्या नंतर तेलाचे भाव वाढवले, खाद्यतेलाचे भाव वाढवले, पेट्रोलचे भाव वाढवले, CNG गॅसचे भाव वाढवले, घरगुती गॅसचे भाव वाढवले, सगळे गॅसचे भाव म्हणजे सगळे भाज्या जे काय असतील सगळे जीवनावश्यक वस्तूचे भाव वाढले गेले. आणि मग त्या लाडकी बहिणीचा फायदा कुठं झाला? कोणाला फायदाच झाला ना. 1,500 देऊन तुम्ही आमच्याकडून ऑलरेडी 3,000 वसूल केले ना.
सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री लागली. आपण जी GSTच्या माध्यमातून भरतो आणि आपल्या GSTवरती हा सरकार चालतं, परंतु तसं न होता ही लाडकी बहीण योजना असेल, ही गाजर दाखवायची योजना असेल, या सगळे लोक विरोधात असताना भाजप 200 पार कसं काय, सगळे युती सरकार 200 पार कसं काय करू शकतं? हे फक्त EVMच्या कृपेने आहे. हे सरकार जे झालेलं आहे ना, त्याला बॅलेट पेपरवरती जर असतं ना तर भाजपचा सुपडा साफ झाला असता.
आता सध्या केंद्रामध्ये सुद्धा युतीचं सरकार आहे आणि त्या अनुषंगाने हरियाणा किंवा इतर राज्यांमध्ये मागील वेळेस शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात आवाज उठवला होता आणि तो आवाज उठवल्यानंतर त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात आंदोलनसुद्धा केली होती. तर यावेळेससुद्धा जे हरियाणामधील शेतकरी आहेत ते रस्त्यावर उतरलेले आहेत आणि ते लॉंग मार्च काढत सध्या दिल्लीकडे येत आहेत.
त्यांना जे काही शेतकरी येतात ना, एकतर आम्ही शेतकऱ्याच्या समर्थनात असतो. <clears throat> शेतकऱ्यांच्या प्रत्येक वेळेस शेतकऱ्यांच्या कृषी मालाला हमीभाव मिळाला पाहिजे. शेतकऱ्यांचा वाली कुणी या ठिकाणी नाही आहे, युती सरकार तर अजिबात नाही आहे. कारण का शेतकऱ्यांच्या बघा खताचे भाव वाढलेले आहेत, सगळे भाव वाढून ठेवलेले आहेत, मजुरांचे भाव वाढले, हे सगळं याला पूर्णपणे जबाबदारी युती सरकार आहे.
काय वाटतं आता इतर आता जसं आपण सांगताय की ह्या सर्वच गोष्टीला, परंतु मग ह्या सध्या राज्यात आणि देशात जे युती शासनात सरकार आहे कशी 5 वर्ष परिस्थिती असेल?
5 वर्ष अत्यंत भयंकर जाणार आहेत आणि विशेषतः चळवळीतल्या कार्यकर्त्यांचे तर अत्यंत भयंकर जाणार आहेत. आपल्यावरती बघा, आमच्यावरती दडपशाही असेल, पाठीमागच्या वेळेस भीमा कोरेगावच्या वेळेस 2018च्या दंगलीच्या वेळेस आम्हाला नजरकैद ठेवण्यात आलं होतं. त्यात भाई चंद्रशेखर आझाद असेल, मी असेल, माझ्यासोबत बरेचसे कार्यकर्ते होते. आम्हाला केवळ आणि केवळ तत्कालीन गृहमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानुसार आम्हाला नजरकैद ठेवण्यात आलं होतं. म्हणजे शासन आंबेडकरवाद्यांना एवढं घाबरतं कशासाठी, हा माझा प्रश्न आहे की घाबरतं कशासाठी? बाबा आम्ही एवढं प्रामाणिकपणे या चळवळीचं काम करत असताना आता कुठेतरी आंबेडकर चळवळीत नाहीशी करण्याचं काम RSSचे लोक करत आहेत, त्याचबरोबर भाजप करत आहे आणि त्यांना पूर्णपणे RSS खत पाणी घालत आहे. मग युती सरकार युती आहे, आम्हाला दोन्हीही नको आहेत, महाविकास आघाडी नको आहे आणि युती सरकार नको आहे. आम्हाला आंबेडकरवादी लोक पाहिजेत. आंबेडकरवादी लोक या समाजाचं, या देशाचं काहीतरी भलं करू शकतो, बाबासाहेबांच्या विचारावर चालू शकतो, म्हणून आम्हाला हे सगळे विचाराचे लोक पाहिजेत.
EVMच्या माध्यमातून येतील वाटतंय का, शक्य आहे का?
EVMच्या माध्यमातून सर्वसामान्यांचं राजकारणच राहिलेलं नाही आणि आंबेडकरवादी कार्यकर्त्याचं राजकारण या प्रस्थापित धनदांडग्या लोकांनी ठेवलेलं नाही आहे. आताचं राजकारण जे आहे ना, प्रस्थापित लोकांनी मतदारांना ताटली बाटलीचं राजकारण करून सोडलेलं आहे, मटणाची दारूची सवय लावून ठेवलेली आहे. त्यामुळे सर्वसामान्य कार्यकर्ता हा इथून पुढच्या काळात मला वाटत नाही तो निवडून येऊ शकेल म्हणून. बॅलेट पेपरवरती निवडणुका झाल्याच्या नंतर मग तो नक्कीच त्याची छाप उमटू शकतो, परंतु EVMवर जर निवडणुका झाल्या तर तो अजिबात निवडून येऊ शकत नाही.
आताची जी निवडणूक झाली विधानसभेची, त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून किंवा म्हणजे असे शेतकऱ्यांच्या हक्कासाठी, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी लढणारे बरेचसे जे काय आमदार होते, लोकप्रतिनिधी होते, त्यांचा सुद्धा कुठेतरी पराजय झालेला आहे. त्यामध्ये खऱ्या अर्थानं पाहिलं तर बच्चू कडू यांचं सुद्धा नाव घेता येईल. दिव्यांगांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या अनुषंगाने त्यांचा लढा होता, त्यांचा सुद्धा पराभव झाला.
हा सन्मान्य बच्चूभाऊ कडू एक चांगलं नेतृत्व आहे. बघा, मी जे समाजाचं चांगलं काम करतात ना त्या लोकांना मी नक्कीच आदरस्थानी मानतो. बच्चूभाऊंचा पराभव हा EVMमुळेच झाला. EVMमुळे त्यांनी शंका उपस्थित केली. बच्चूभाऊंचा पराभव होणं शक्यच नाही आहे. असे दिग्गज मंडळी जे आहेत ना त्यांना EVM जे त्या ठिकाणी सेट करण्यात आले होते साहेब, मी प्रामाणिकपणे सांगतो. आणि जे काही इंजिनियर लोक आहेत, जे तज्ज्ञ लोक आहेत, EVM ह्यांचे EVM hacker आहेत, हे लोक हॅक करतात.
निवडणूक आयोगावर शंका घेत आहेत.
निवडणूक आयोग हे माझ्या माहितीप्रमाणे सांगायचं झालं आणि आंबेडकरी शब्दात सांगायचं झालं तर निवडणूक आयोग ही भाजपाची रखेल आहे.
त्यामध्ये जो मॉकपोल घेतला जातोय आता, एक आमदार जे पराभूत उमेदवार होते त्यांनी जे फेरमत मोजणीसाठी पैसे भरले होते ते परत पैसे निवडणूक आयोगातून काढून घेतलेले आहेत. का तर त्या चिठ्ठ्या मोजल्या जाणार नाहीत, फक्त EVM मिशनचीच मोजणी होणार आहे.
मग हे दंडेलशाही झाली ना सर, की दंडेलशाही का झाली? मग तुम्ही इथं VVPAT लावलंय कशाला? ते मोजायचं नाही तर लावायची तरी काय गरज होती? मग तुम्हाला EVMची मशीन मतं मोजायची होती ना, मग VVPAT तुम्ही मोजलं नाही. VVPAT का मोजलं नाही आहे तुम्ही? त्यांनी जर त्या उमेदवाराने पैसे, मला वाटतं तर काहीतरी विदर्भातला आहे तो, त्यांनी पैसे पण भरले होते, मी वाचले ते.
त्यांनी आता काढून घेतलेले आहेत पैसे.
हां, ते पण त्याच्या त्या चिठ्ठ्या मोजल्या जाणार नाही आहेत. त्या VVPATचे जे काय पावत्या आहेत त्या जर मोजल्या तर ते दूध का दूध पाणी का पाणी. काय होत होतं, जे आपलं चिन्ह आहे त्या चिन्हासमोर आपण बटन दाबलं ना तर ते ऑटोमॅटिक मत हे भाजपला जात होतं. आणि तिथं काही लोक एवढं पाहत नव्हते, बटन दाबायचे निघून जायचे. ते VVPATच्या चिठ्ठ्या मोजल्याच्या नंतर त्या का मोजायच्या नाही आहेत? तर पूर्णपणे त्यांच्यावरती शंका आहे आणि पूर्णपणे हा मॅनेज प्रोग्राम आहे. त्याच्यामध्ये निवडणूक आयोग आहे, हे सर्वच लोक मॅनेज आहेत आणि हे देशासाठी अत्यंत घातक आहे. याचा काहीच उपयोग नाही. हे देशासाठी पूर्णपणे घातक आहे. इथून पुढचं हे सर्वसामान्य नागरिकाचं राजकारण ह्या लोकांनी ठेवलेलं नाही आहे.
सुप्रीम कोर्ट सुद्धा आता या ठिकाणी कुठेतरी ह्या गोष्टीमध्ये लक्ष घालत नाही किंवा लक्ष काढून घेत आहे.
मग मी सांगतो ना की सुप्रीम कोर्ट जे आहे ना, सुप्रीम कोर्ट एखाद्या बघा मंदिराखाली मशीद आहे म्हटलं लय उकडायला चालू होतं, त्याची याचिका स्वीकारली जाते. पण आम्ही जर प्रामाणिकपणे सांगितलं तर की EVMमध्ये घोळ आहे तर मी EVMची याचिका का स्वीकारली जात नाही? इथं सर्वसामान्य बहुजन समाजावरती, अनुसूचित जाती जमातीवरती पूर्णपणे अन्याय करण्याचं काम भाजप RSSच्या माध्यमातून प्रामाणिकपणे सुरू आहे. ते त्यांचं काम करत आहेत. आपण आपलं काम कुठंतरी आपण आपले लोक आपल्याला स्वीकारत का नाही आहेत? तर आपल्या लोकांना ताटली बाटलीचं राजकारण सुरू झालेलं आहे. इथं दारूची मटणाची सवय लावलेली आहे आणि जे काही मतं घेतलेले ना हे त्यांनी मतं विकत घेतलेले आहेत, EVMच्या माध्यमातून चोरून घेतलेले आहेत. मग ते कुठेतरी फ्रॉड करून निवडून आलेले आहेत. Thank you.